मुंबईतनं पुढची बातमी येते. मुंबईच्या सीप्झ परिसरामध्ये महिलेचा नाल्यात पडून मृत्यू झालेला आहे. झाकण उघडं असलेल्या नाल्यामध्ये ही महिला पडली अशा स्वरूपाची माहिती आहे. अग्निशमन दलानं महिलेला बाहेर काढलेलं आहे. कूपर रुग्णालयामध्ये दाखल करण्याआधीच डॉक्टरांनी या महिलेला मृत घोषित केलं. मुंबईच्या अंधेरी परिसरामध्ये घडलेली ही घटना आहे. झाकण उघडं असलेल्या नाल्यामध्ये ही महिला पडली आणि यामध्येच या महिलेचा मृत्यू झाला. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी उमेश करंजकर सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, काल अर्थातच जोरदार पाऊस मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये झाला आणि त्यातच मुंबईतल्या अंधेरीमधनं ही धक्कादायक अशी घटना समोर येते आणि स्वाभाविक आहे की या घटनेनंतर मुंबईमध्ये जे काही जीवघेणे सापळे आहेत त्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर.
मुंबईमध्ये कालपासून जो पाऊस पडत होता या पावसामुळे अनेक घटना घडल्या, ज्यामध्ये ही दुर्दैवी घटना जी आहे अंधेरीमध्ये घडलेली आहे. त्या ठिकाणी जे झाकण उघडं राहिलं गटाराचं, त्यामध्ये या महिलेला त्या गटाराचा अंदाज आला नाही आणि चालताना अचानक ही महिला त्यामध्ये पडली. आजूबाजूला असणाऱ्या लोकांना ही घटना दिसताच त्यांनी अग्निशमन दलाला या संबंधी माहिती दिली. अग्निशमन दलाचे जवानही लवकरात लवकर तिथं पोहोचले. त्या महिलेला गटारातून काढलं देखील आणि काढल्यानंतर तिला कूपर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र कूपर रुग्णालयात त्या डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. अशी ही अत्यंत दुर्दैवी घटना जी आहे ती मुंबईमध्ये काल पावसामुळे घडलेली आहे. यासोबत जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये इतर ठिकाणी जर भांडूपमध्ये आपण पाहिलं तर भांडूपमध्ये देखील दरड कोसळली, तिथे देखील एक महिला जखमी झाली. अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये अशा अनेक घटना पावसाच्या वेळी घडतात आणि अशा दुर्दैवी घटनांमुळे मुंबई सुरक्षित आहे का नाही पावसामध्ये हे असे प्रश्न उपस्थित होतात. ह्या महिला जी होती ही सायंकाळच्या वेळेस आपल्या घरी चालली होती आणि तिला अंदाज आला नसल्या कारणाने जी गटारात पडली आणि ही दुर्दैवी घटना जी ती घडलेली आपल्याला पाहायला मिळाली.
धन्यवाद उमेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.